Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आस्था फाऊंडेशन आस्था रोटी बँक सोलापूर यांच्या वतीने समाजातील कर्तृत्ववान महिलांचा महिलारत्न पुरस्कार देऊन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्षा मीना गायकवाड, उषा सुरेश पाटील, ॲडव्होकेट नीता मकनी, सुनीता भस्मे, बाळासाहेब वाघमारे, राजू हौशेट्टी, ब्रह्मा निकंबे हे प्रमुख पाहुणेच्या हस्ते प्रथम क्रांतीज्योत सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीप प्रज्वलन केले. मान्यवरांचा सत्कार समारंभ झाले. त्यानंतर प्रमुख डॉक्टर मीना गायकवाड यांचे भाषण झाले. त्यावेळी अध्यक्ष डॉक्टर मीना गायकवाड यांनी आपल्या मनोगतात म्हणाले, 1943 पासून भारतात महिला दिन साजरा करण्यात येऊ लागला. भारतातील पहिला स्त्री शिक्षिका सावित्रीमाई फुले यांच्यामुळे आज मी येथे बोलू शकत आहे व तुम्ही इथे आहात. आपण मोकळे श्वास घेऊ शकत आहात. स्त्रीमुक्तीचे जाहीरनाम्याच्या तयारी केला. त्यावेळी जर ते मान्य केला गेला नाही तर हळूहळू त्यातील सर्व कायदा पारित करण्यात आले. आस्था फाउंडेशनच्या माध्यमातून आस्था रोटी बँक चालवली जाते. त्यातून दररोज गरजू लोकांना जेवण पुरवले जाते. या कार्याची नोंद गिनीज वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये घेतले जावे असे मत त्यांनी आपल्या भाषणात व्यक्त केले. सर्व या आस्था रोटी बँकेच्या कार्यकारिणीच्या कामाचे कौतुक केले व समाजातील लोकांना आवाहन करून आस्था रोटी बँकेला मदत करण्याचे आवाहन केले. सुनीता भस्मे यांनी आपल्या भाषणात आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, समाजामध्ये असेही संस्था आहे की जे तळागाळातील लोकांना मदत करते व त्यांच्या अडचणावेळी धावून जाणारी संस्था म्हणजे आस्था फाऊंडेशन, आस्था रोटी बँक. आस्था फाउंडेशनचे मार्गदर्शक राजू हौशेट्टी, विजय छचुरे, निलिमा हिरेमठ, कांचना हिरेमठ, छाया गंगणे, स्नेहा वनकुद्रे, स्नेहा मेहता, पुष्कर पुकाळे, ज्योत्स्ना सोलापूरकर, मंगल पांढरे, विद्या माने, रेणुका कांबळे, अनिता तालिकोटी, सुरेखा पाटील, नीता संगीता छचुरे, अनिल तालिकोटी हे सर्वजण उपस्थित होते.
सावित्रीबाईंचा फोटो इथे ठेवला होता. बऱ्याच वेळेला म्हणजे थोडंसं अज्ञान असेल किंवा शाळांमधून सुद्धा सरस्वतीचा फोटो ठेवतात की ज्याच्याबद्दल आपल्याला फारसं माहिती नाही आहे. पण ज्या सावित्रीबाईंमुळं आज मी इथं आहे किंवा आपण सगळ्याजणी इथं आहोत किंवा एक मोकळा श्वास आपण घेत आहोत की ज्या सावित्रीबाईंनी महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या कार्याला सहकार्य केलं आणि ज्यांच्यामुळं म्हणजे त्या पहिल्या स्त्री शिक्षिका आहेत आणि पुण्याच्या म्हणजे सगळा हा इतिहास आपल्याला माहिती आहे. 8 मार्चला का महिला दिन म्हणायचा हाही इतिहास माहिती आहे की.